नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज बनवत आहे गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी करंजी. त्यासाठी इथे मी दोन वाटी ताजं खोवलेलं खोबरं, एक वाटी गूळ घेतला आहे आणि पाच वेलची, अर्धा चमचा साखर घालून कुटून घेतला आहे. दोन चमचे तूप घेतलं आहे. गॅसवर कढई गरम करत ठेवायची आहे, त्यात गूळ घालायचा आहे, दोन चमचे तूप घालायचं आहे. आता यामध्ये ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे. गूळ वितळेपर्यंत आणि मिश्रणाचा गोळा होईपर्यंत आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. गूळ खोबऱ्याचं मिश्रण थंड झाल्यानंतर त्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर घालून एकजीव करून घ्यायचं आहे. करंजीच्या पिठासाठी इथे पंधरा चमचे बारीक रवा घेतला आहे, तीन चमचे मैदा घेतला आहे. रवा आणि मैद्याच्या मिश्रणामध्ये पाव चमचा मीठ घालायचं आहे, दोन चमचे तूप घालायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण थोडं थोडं पाणी घालून सैलसर मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यावर झाकण ठेवून पंधरा मिनिट बाजूला ठेवायचं आहे. पंधरा मिनिटांनंतर पीठ घट्ट झालेलं दिसेल. पाण्याचा हात लावून पुन्हा मऊसूद मळून घ्यायचं आहे. या पिठाचे छोट्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. पोळपाटावर प्लास्टिक ठेवायचं आहे आणि प्लास्टिकला तुपाचा हात लावायचा आहे. प्लास्टिकवर पिठाचा गोळा ठेवायचा आहे, वरून प्लास्टिक ठेवायचं आहे. लाटणीने पुरीच्या आकाराएवढ्या पाती लाटून घ्यायच्या आहेत.
या पातीमध्ये गूळ खोबऱ्याचं सारण भरायचं आहे. एका बाजूने पातं उचलून दाबून बंद करून घ्यायची आहेत. कटरने साईड कापून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये तेल मध्यम आचेवर गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये या करंजी सोडायच्या आहेत. दोन्ही साईडने लाल होईपर्यंत ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. अशाच प्रकारे सर्व करंजी आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. कमी वेळेत होणाऱ्या टेस्टी करंज्या तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.